आणि सुधीर सुदीन काँग्रेस काँग्रेसीचे टीका केल्या की आता अस्तित्व त्यांचे नसतं म्हणून मागी त्याच्या उपरणून अमित पाटकर आणि त्यांच्यानी तुझे टीका केली की त्यांचं आमदार त्यांनी ते सांगचे काँग्रेस आमच्या बी जे पी वांगडा असा की एमजी वगडा असा असं त्यांच्याकडे म्हणणे तुझे किती म्हणणे सगळ्यात पहिली म्हणतात म्हणजे हांव इतकं काँग्रेसीक सांगू सोदता की त्यांच्यानी आपले अस्तित्व पहिली सांभाळपाची गरज आहे दुसरे म्हटल्या त्यांच्यानी आपले आमदार पहिली सांभाळपाची गरज आहे दुसऱ्यांच्या टीका करच्या पेक्षा दुसऱ्याच्या पार्टीच्या टीका करच्या पेक्षा आपल्या स्वतःच्या घरात पहिली पोव दुसऱ्याचे आरोप कर टीका सगळ्यात पहिली ते युरीक सांगू तो जे उलय पण त्यांनी पहिली आमचे पहिलीत लोक चाळावतात किती असं झाल्या पेडणेकर आमचे कशा जर त्यांच्या आमदारांना जेव्हा त्यांच्या सरपंचा पंचा खिडर कोणी म्हटले जे पहिली त्यांचे सो त्याका इतकं सांगू सोदतात त्याका पेडण्यान प्रचार त्यांनी सांभाळून येवचो कित्याक तो जो कोणाचेर कोणाचे इलेक्टेड आहा आहात कितें उलयता आणि टीका करतात त्यांनी सांभाळून रिस्पेक्टफुली करता नो टिका करपाकूच टीका नाल्यार पॉलिटिक्स न्हू ते पूण ते जे शब्द वापरतात ते शब्द सांभाळून त्यांनी वापरची गरज आणि एक सांगू सोदता जे तो आता टीका करता हे ते करून पहिली म्हटल्यार क्लियर करता मगो पक्ष हा सगळ्यांत पोरण पक्ष आणि आयज हांव मगो पक्षाचे आमदार असा आणि सिनियर पर्स लिडर आहात सुधीन ढवळीकर हे आम्ही दोघूही आमदार आहात आणि दोघू आमदार हे आमच्या भारतीय जनता पार्टीक सपोर्ट करतात आणि ते सरकारान आसात आणि सरकारचा एक भाग आसा हे पहिली त्यांनी आपले घालून कित्याक म्हाका दिसता त्याची बुद्धी आहा ती भ्रष्ट जलली आहात आमदार आहा आदार आह पळून गेले तरी फ्लूक कसे ते ऑपोजिशन लिडर म्हणून मेळा कित्याक काँग्रेसी ऑपोजिशन लिडर जर रावपाक रेडी नसले कोण तो एका फ्लूक काही मेळा हे तेका वर्द हे आपले म्हणजे फॅमिलीचे म्हणतात ते उपकार आणि फॅमिलीचे गिफ्ट कसे किया स्वतःच्या बळांचे स्वतःच्या हिमतीचे ना केव बापायच्या जिवाचेर उडल्यात हे बापायच्या जिवाचेर सगळे वेळ मजा मारल्या आणि बा तशाच बापायच्या जिवाचेर हे आपण आमदार झाले खरी कापासतात आहात जे त्याच कॉन्स्टिट्युन्सी त्यांनी इंडिपेंडंट म्हणून लढून दाखवचे आणि मागे दुसऱ्यांची टीका करची एकूण लास्ट ते सांगू सोदतात जेव्हा तंड उघडत आहे त्यांना तोंड सांभाळून उघड जेव्हा जिताचे तंड तेका पण जातले तेच्या कॉन्स्टिट्युंसीन राव इतकंच सांगू सांगतात दुसरे अमित पाडकर अमित पाडकरात काय वडलेशे काय कि त्याच्या बाबड्याचे मला एक एकदा चुरचुरे दिसतात तो बाबड पोट तिडकीत खरंच वावरता आपल्या पक्षा खाती पण त्याचा पक्ष खावला तो तेकाच खबर ना म्हणून त्याचे हा चढ काय उलना कि्यात महात त्याचे एकदा पण चुरचुरे दिसतात आम्ही एक क्लिअर सांगू जाता आम्ही भारतीय जनता पार्टी वांगडा आसात त्यांचे अलायन्स पार्टनर म्हणून असा त्यांच्या सरकारन असा आणि स्टेटीचं लिडर डॉ प्रमोद सावंत यांच्या फाटल्यान आम्ही हंड्रेड पर्संट रावतले आणि तेका दोन्ही सीट साऊथ गोवा जोरान चालूच आहात नॉर्थ गोवा तसेच जोरान नेट धरलेले आता दोन्ही सीट हे भारतीय जनता पार्टीचे डेफिनेटली लोकसभा घेतले काल सीएम म्हटलं की एक लाख प्लस नॉर्थ गोवा तुमचे म्हणणे असं पण हा माझ्या मतदारसंघाचे सांगू शकता किंवा आम्ही वडले आमच्या न मतदारसंघात कसो लीड येतो ह्याचे लक्ष देतात कियाक खबर तुमक्या स्थानिक आमदार आहात स्थानिक कॅन्डिडेट दिला जो ऑपोजिशन आहात पण तरी पण आमचे काल तुम्ही पहिले अस महिला महिलाची बूथ संघटना फक्त महिला बूथ संघटना आणि जेंट्स बूथ संघटना या दोनुही बूथ संघटना सेपरेट सेपरेट आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरांना मिळ्यात आणि त्यांना इतकं कॉन्फिडन्स वाढला की नो डाऊट पहिली पहिली नाराजी माती असतात पण नाराजी दूर करपाक लागून आम्ही असतात आणि ते कसे पटोव आणि कसे पुढे व्हरप हे आम्ही डेफिनेटली करतो